नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना योग्य मार्गावर नेण्यासाठी काही गुप्त परीक्षा घेतात. या परीक्षा सहज ओळखता येत नाहीत, पण जो भक्त त्या धैर्याने पार करतो त्याला स्वामींची कृपा आणि खऱ्या अर्थाने समाधान मिळते. आयुष्यामध्ये अनेक वेळेला काही प्रसंग असे असतात जे आपल्याला त्रासदायक, अन्यायकारक किंवा गोंधळात टाकणारे वाटतात. पण महाराज नेहमीच भक्तांची खरी भक्ती, श्रद्धा आणि नम्रता तपासण्यासाठी अशा प्रसंगांचा उपयोग करतात. हे प्रसंग म्हणजे साधी संकटे नसतात, तर भक्ताची खरी परीक्षा असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामी आपल्या भक्तांची श्रद्धा, प्रामाणिकपणा, सहनशक्ती तपासण्यासाठी कोणत्या पाच गुप्त परीक्षा घेतात. सर्वात पहिली परीक्षा तेव्हा होते जेव्हा आपल्याला कोणीच मदत करत नाही. जेव्हा आपण अडचणीमध्ये सापडतो तेव्हा आपल्याला वाटते की आपले जवळचे, आपले मित्र, नातेवाईक आपल्याला साथ देतील. पण काही प्रसंगी उलट होते. जे मदतीसाठी पुढे यायला हवेत तेच आपल्यापासून दूर जातात. मग आपल्याला एकटे वाटू लागते. हीच वेळ म्हणजे स्वामींची परीक्षा असते. स्वामी पाहतात की आपण खरंच कुणावर अवलंबून राहतो, माणसांवर की स्वामींवर. जर आपण सतत लोकांकडून अपेक्षा ठेवली तर निराशा पदरी पडते. पण जर आपण म्हणालो की स्वामी माझ्यासोबत आहेत, तेच माझे आधार आहेत, तर ही परीक्षा आपण उत्तीर्ण होतो. जेव्हा कोणीही मदतीला येत नाही तेव्हा असे वाटते की स्वामींनी आपल्याला एकटे सोडले. पण हीच खरी वेळ असते जेव्हा स्वामी पाहतात की संकटात आपला विश्वास ढळतो का. ही वेळ म्हणजे आपला स्वामींवरचा विश्वास आणि धैर्य तपासण्याची स्वामींची गुप्त परीक्षा असते. या परीक्षेचा धडा असाच आहे की खरा आधार फक्त स्वामीच असतात. इतर लोक क्षणभर साथ देऊ शकतात, पण अंती संकटातून सोडवणारे स्वामीच असतात. जेव्हा व्यक्ती एकटा पडतो तेव्हा त्याचे मन घाबरते, असुरक्षित होते आणि त्याला वाटते की कोणीच आपल्या पाठीशी नाही. पण त्या क्षणी स्वामी खरं तर जवळच असतात. अशा प्रसंगी ते आपल्याला आतल्या शक्तीचा शोध घ्यायला लावतात. हीच खरी शिकवण असते की आधार बाहेर नाही, तर स्वामींवरच्या विश्वासामध्ये आणि स्वतःच्या धैर्यामध्ये आहे. आपण हा धडा समजला तर आपले पुढचे आयुष्य अधिक मजबूत आणि शांत होईल. अचानक नुकसान होणे. कधी अचानक पैसा जातो, नोकरी निघून जाते, महत्त्वाची वस्तू हरवते किंवा एखादे नाते तुटते. आपल्याला वाटते की ही शिक्षा आहे, पण प्रत्यक्षात हा स्वामींचा धडा असतो. या नुकसानीमधून स्वामी आपल्याला सांगत असतात की आसक्ती सोडा. ज्यावर जास्त प्रेम, जास्त अवलंबन आहे ते सोडा. अचानक होणारे नुकसान हे दोन कारणांनी होते. कधी ते कर्मफळ असते तर कधी स्वामींची गुप्त परीक्षा. कर्मामुळे झाले तर स्वामी ते भोगणे सोपे करतात आणि परीक्षा असेल तर श्रद्धा, संयम, आसक्ती सोडणे या गोष्टी तपासल्या जातात. एखाद्याला प्रश्न पडू शकतो की आपली परीक्षा घेण्यासाठी स्वामी आपले नुकसान कसे करवतील.
स्वामी प्रत्यक्ष नुकसान घडवत नाहीत. अनेक वेळेला ते कर्मफळ असते, पण स्वामी त्या प्रसंगाचा उपयोग आपली श्रद्धा तपासायला करतात. आपले नुकसान कायमच वाईट असेल असे नाही. स्वामींच्या परीक्षेमध्ये हे कधीकधी मोठ्या फायद्याचेही असू शकते. त्या क्षणाला तोटा वाटतो, पण नंतर कळते की त्यातून वाईट टळले, नवीन मार्ग उघडला किंवा मन अधिक मजबूत झाले. म्हणजे हे नुकसानही भविष्यातील फायद्यासाठी असू शकते. स्वामींच्या दृष्टीने आपले नुकसान म्हणजे मोठ्या संकटापासून वाचवणे किंवा आपल्याला शुद्ध करणेही असू शकते. नुकसान आपल्याला बाहेरून वाईट दिसते, कारण त्यामध्ये पैसा, नोकरी, एखादी वस्तू, एखादे नाते असे काहीतरी गमावलेले असते. पण अनेक वेळेला नुकसानीमधूनच नवीन मार्ग, नवीन संधी मिळतात. नुकसान झाले तरीही सगळे तात्पुरते आहे अशी जाणीव ठेवणे गरजेचे आहे. मिळालेले स्वीकारावे आणि गेले तरी शांत राहावे. मन स्वतःकडे न अडकवता स्वामींकडे जोडल्याने हळूहळू आसक्ती आपोआपच निघून जाते आणि अशा प्रकारे आपण खऱ्या अर्थाने समाधानी आयुष्य जगू शकतो. निंदा किंवा अपमान सहन करावा लागणे. जगामध्ये राहून प्रत्येकाला कधी ना कधी निंदा, अपमान सहन करावा लागतो. कुणी चुकीचे बोलतो, अफवा पसरवतो, आपल्यावर खोटा आरोप करतो. अनेक वेळेला आपली चूक नसतानाही लोक आपल्याला टोचून बोलतात, कमी लेखतात किंवा बदनाम करतात. त्या क्षणी मनाला वेदना होतात, पण हा स्वामींचा धडा असतो. ते पाहतात की आपण रागवतो की शांत राहून नम्रता जपतो. अपमान सहन केल्याने आपला अहंकार नष्ट होतो आणि मन अधिक मजबूत होते. निंदा सहन केल्याने आपले अंतरंग शुद्ध होते. अपमान सहन केल्याने मनाची ताकद, नम्रता आणि संयम वाढतो. जर आपण अशा वेळेला शांत राहिलो तर त्या अपमानाचा वार आपल्यावर होत नाही, तो परत बोलणाऱ्यालाच लागतो. एखाद्याने आपली निंदा केली, अपमान केला आणि आपण त्यावर रागावलो नाही तर ती नकारात्मकता आपल्यापर्यंत पोहोचतच नाही. ज्यांनी आपला अपमान किंवा निंदा केली त्यांचे कर्म त्यांच्या खात्यामध्ये नोंदवले जाते. आपण फक्त स्वामींवर सोपवून शांत राहावे. लोकांच्या मनामध्ये प्रश्न येतो की आपण काही चुकीचे न करताही निंदा आणि अपमान का सहन करावा? पण स्वामी मार्गावर चालणाऱ्या भक्तांचा अनुभव हेच सांगतो की अशा परीक्षा अहंकार कमी करण्यासाठी आणि मन शुद्ध करण्यासाठी येतात. आपल्याला कदाचित लगेच कळत नाही, पण थोड्या काळानंतर त्याचा खरा फायदा लक्षात येतो. आपला अपमान करणाऱ्याला जर आपण धडा शिकवायला गेलो तर राग, सूड यामध्ये आपणच अडकतो. आपली ऊर्जा वाया जाते आणि मनाची कटुता वाढते. आपण जर शांत राहिलो तर लोकांनाही समजते की हा माणूस चिडला नाही म्हणजे याची ताकद वेगळीच आहे. म्हणजे शांत राहणे हे कमकुवतपणाचे नाही तर सर्वात मोठे सामर्थ्य आहे. निंदा किंवा अपमानामधून सहनशीलता, नम्रता आणि संयम शिकायला मिळतो. आपला अहंकार कमी होतो आणि मन अधिक मजबूत आणि शांत बनते.
स्वामींची आणखीन एक गुप्त परीक्षा म्हणजे आपली इच्छा पूर्ण होण्यास विलंब होणे. आपण स्वामींकडे प्रार्थना करतो की स्वामी माझे काम होऊ दे, स्वामी मला ही गोष्ट मिळू दे. पण अनेक वेळेला आपली इच्छा लगेच पूर्ण होत नाही. दिवस जातात, महिने जातात, मग मनामध्ये शंका येते की स्वामी माझे ऐकत नाहीत. आपण रोज निष्ठेने प्रार्थना करतो, पण बराच काळ काही घडत नाही, उत्तर मिळत नाही. खरे तर ही स्वामींची गुप्त परीक्षाच असते. स्वामी पाहतात की आपण किती संयमी आहोत, आपण श्रद्धा टिकवतो का, की लगेच शंकेमध्ये पडून स्वामींवरचा विश्वास सोडून देतो. आपली इच्छा पूर्ण होण्यास उशीर होणे म्हणजे स्वामींचा नकार नसतो. काही वेळेला स्वामी योग्य वेळेची वाट पाहतात, कारण त्या वेळेला ती इच्छा पूर्ण होणे आपल्यासाठी चांगले असते. आपली प्रार्थना उशिरा फळाला येते यातून स्वामी पाहतात की आपला विश्वास परिणामांवर आहे की स्वामींच्या कृपेवर. आपण किती संयम ठेवू शकतो याची परीक्षा घेतली जाते. यातून मिळणारा धडा हाच आहे की धीर धरल्याशिवाय, संयम ठेवल्याशिवाय खरा विश्वास सिद्ध होत नाही. उशिराने मिळालेले फळ अधिक गोड आणि टिकणारे असते. अचानक मिळालेली संधी. एखाद्याला प्रश्न पडेल की अचानक मिळालेली संधी म्हणजे जीवनातली प्रगती आहे, ही परीक्षा कशी असू शकते? पण आयुष्यामध्ये काही वेळेला आपल्याला अचानक मिळालेली संधी ही स्वामींची गुप्त परीक्षाही असू शकते. अनेक वेळेला ती साध्या स्वरूपामध्ये येते, जसे की एखाद्याला मदत करण्याची संधी, एखादी जबाबदारी उचलण्याची संधी किंवा योग्य निर्णय घेण्याची वेळ. त्या क्षणाला आपण जर आपला लोभ, भीती किंवा आळस यांना बळी पडलो तर परीक्षा अपयशी होते. पण जर आपण निस्वार्थ भावनेने ती संधी स्वीकारली तर ते स्वामींच्या कृपेचे रूप असते. परीक्षा साधी दिसते, पण तिच्यामागे खोल अर्थ लपलेला असतो. स्वामी आपली खरी निष्ठा, प्रामाणिकपणा आणि श्रद्धा पाहतात. संधी ही नेहमी दोन रूपांनी येते, एक परीक्षा म्हणून आणि दुसरी कृपा म्हणून. आपण तिला कसे स्वीकारतो यावर पुढचा मार्ग ठरतो. कधी अचानक आपल्याला खूप पैसे मिळतात, सत्ता मिळते, मान मिळतो, तेव्हा प्रश्न असा असतो की आपण नम्र राहतो का, की आपला अहंकार वाढवतो. मोठी संधी म्हणजे मोठा धोका देखील असू शकतो, कारण यश हे माणसाला बदलते. स्वामी पाहतात की आपण त्या यशामध्ये स्वतःला हरवतो की साधेपणाने आणि नम्रतेने राहतो. अचानक मिळालेली प्रत्येक संधी हा फक्त योगायोग नसून स्वामींचे सूक्ष्म मार्गदर्शन आणि आपल्यावरची कृपा असू शकते. म्हणूनच स्वामींच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी अचानक आलेली संधी ओळखून योग्यरित्या तिचा वापर करणे आणि जीवनामध्ये तसे बदल घडवणे महत्त्वाचे आहे. या पाच परीक्षा वरवर पाहता साध्या किंवा कठीण घटना वाटतात, पण त्या फक्त घटना नसून स्वामींच्या परीक्षा आहेत.
स्वामी आपल्याला त्रास देत नाहीत, पण आपले मन अधिक मजबूत व्हावे म्हणून या परीक्षा घेतल्या जातात. आयुष्यामध्ये आपल्याला इतरही छोट्या मोठ्या परीक्षा द्याव्या लागतात, पण स्वामींच्या या मुख्य पाच परीक्षांमधून आपली खरी श्रद्धा, धैर्य आणि विश्वास तपासला जातो. एक गोष्ट लक्षात ठेवा की जो भक्त या स्वामींच्या पाच परीक्षांमधून पार होतो तो कुठल्याही अडचणीमधून सहज बाहेर पडू शकतो. एकटेपणा, नुकसान, अचानक आलेल्या संधी, इच्छा पूर्ण होण्यास विलंब होणे, लोकांची निंदा या गोष्टी जवळपास प्रत्येक भक्ताच्या जीवनामध्ये येतात. खरे पाहता या पाच परीक्षा म्हणजे जीवनातील सर्वात महत्त्वाचे अनुभव आहेत. या परीक्षांना सामोरे जाऊन जर आपण उत्तीर्ण झालो तर आपण खऱ्या अर्थाने घडतो आणि स्वामींची कृपा टिकवून ठेवता येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहिले की स्वामी आपल्या भक्तांना घडवण्यासाठी कोणत्या पाच गुप्त परीक्षा घेतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.